दूध पिशवी घ्यायला आले मी दुकानात. हा काय म्हणतो, म्हण पटकन म्हण लवकर. मी म्हटलं ना तुम्हाला आताच व्हिडिओ बनवला मी त्याच्यावर की लोकांना कष्ट दिसत नाही. तर आता दहा वाजले, मी अजून चहा प्यायला नाही. एक जण म्हणतो झोप नाही झाली या बाईची, आणि एक जण म्हणतो
बाहेर आहे.
एक जण म्हणतो सगळ्यांना दिवाळीचं लुटून लाटून घेतलं, पैसा बँकेत माझा झालाय.
हं?
आता म्हणा म्हणा चला चला म्हणा लवकर म्हणा.
काय म्हणा काय म्हणा,
तू काय म्हटलं आता झोप नाही झाली बाईची, म्हण लवकर म्हण.
झोप झाली?
द्यावं बा पेट्रोल चाललंय.
अं, तेलाची पिशवी.
तर मग मैत्रिणींनो दूध पिशवी घ्यायला गेले होते दुकानामध्ये, कारण चहाच प्यायला नव्हता सकाळपासून. हेच कामं उठलं तसं. आणि ते यूट्यूबचं पण बघायचं राहतं, यूट्यूबला पण एक दीड घंटा द्यावा लागतं. मग ते दिला, व्हिडिओ चेक वगैरे करून ते टाकला. कधी कधी काय होतं मैत्रिणींनो, च बोलल्या पण चुकीचं जातं कधी कधी काय टायमाला, मग ते लक्षात येत नाही. मग नंतर व्हिडिओ पडल्या लक्षात येतं की आपण इथं चुकीचं बोलतोय. तर मग म्हटलं आता आपण घराची साफसफाई वगैरे केलेली नाही आहे, तर आपण इकडं ना साफसफाई करून घेऊ, मंदिर वगैरे धुवून घेऊ, पूजापाठ मांडाय पुरतं तरी दिवाळी झाल्यावर साफसफाई करू. मग इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. तुरीचं वरण टाकून दिलं होतं मैत्रिणींनो, भाजीला पण काही नव्हतं. तर चला ठीक आहे, जाऊ आता दुकानामध्ये आवरून सगळं. तर चला मैत्रिणींनो, सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या दिवाळीच्या मी हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा देते सगळ्यांना. सगळ्याची दिवाळी भरभरून जावो, सुखाची जावो, समृद्धीची जावो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला आता आपले बाकी कामं करू. आता आपण फ्रीज भरून घेऊ आणि मग आपलं पूजेचं सामान वगैरे आणायला जाऊ. तर सगळ्यांना राम राम. तर मग मैत्रिणी दुकानात आले, पण इथं आले मला जायचं होतं पूजेचं सामान आणायला गावामध्ये. ते बघा इथं पूर्ण फ्रीज खाली दिसलं. तर मग म्हटलं आता आधी माल लावून घेऊ, बाटल्या वगैरे सगळ्या. आणि दीपक काय करतो, फ्रीज कधीच भरत नाही, मलाच भरायला लावतो. ते म्हणतो तूच चांगलं भरती, आणि त्याला फ्रीज भरायचा कंटाळा येतो. भराय जरी लावलं ना तर अर्धवट भरून देतो मैत्रिणींनो. तर आले कशासाठी केलं काय बघा इथं.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली नाही म्हणायचं, आपली मातृभाषा आहे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली नाही म्हणायचं बेटा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणायचं. आपली मातृभाषा आहे मराठी. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक लाख लाख शुभेच्छा.
बरं, दिवाळी चार लाख लाख शुभेच्छा तुम्हाला. बस.
हा, आपली भाषा हॅपी नाहीच आहे. ठीक आहे, तुला माझ्याकडून दिवाळीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे. तुम्हाला पण.
हा.
आजीचे व्हिडिओ खूप आवडता मला. माझ्या घरचे पण बघता, सबस्क्राईब केलेले आहे. आजी खूप चांगले व्हिडिओ बनवता.
अजून काय सांगतो तुझ्या आजीला, काय सांगतो तू?
आजीला सा- आजींचे व्हिडिओ येतात नवीन नवीन. आजी गो गोशाळेला गेले होते आणि अं, आजींनी नवा आयफोन घेतला.
हा, अजून आजीला अजून काय सांगतो?
आ- आजी ब्लॉग बनवता, रेसिपी वगैरे ते सांगतो.
हा का, बर चालेल, ठीक आहे. बघा मैत्रिणींनो, इथे एवढे एवढ्या पोरांना म्हणजे खूप छान आपल्याकडून शिकायला पण भेटतं. शिकायला काही भेटतं का माझ्याकडून तुम्हाला पोरांनो?
हो.
हा, तर बा व्हिडिओ पण आवडतंय. चला, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि त्याच्या आजीला तो काही सांगतो की त्या कशा बोलता, आता तो इथं घाबरतोय, बोलत नाहीये. तू पण शिक आजीला, त्याच्या आजीला सांगतो, त्याची आजी इकडे उभी आहे.
हो, आजीचा अवतार
काही होत नाही अवताराला. मी तर कशा मी तर कशा अवतारा येते, काय काय टायमाला गाऊनवरच येते ना.
तुम्ही नाही ना, तुमचं वेगळं.
असं कसं काय वेगळे? बघा मैत्रिणींनो, त्या म्हणता माझा अवतार चांगला नाही.
तो कलर वाला उचला त्यांनी.
मी तर कशी अवतारात येते, गाऊनवर येते, ओढणीवर येते. तर चला ठीक आहे.
हॅपी दिवाळी मावशी.
हॅपी दिवाळी नाही म्हणायचं, आपली भाषा आहे मराठी, तर असं म्हणायचं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा मैत्रिणींनो, चला जेवायला, कारण काय झालं आता तीन वाजले, कालच्या सारखे तीन वाजले. हे घ्यायला जायचं होतं, पूजा सामान घ्यायला जायचं होतं. म्हणलं आता तीन वाजले, कधी जाऊ, मग जेवण करून जाऊ म्हटलं. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगते, किवी घे रे तुला. हे बघा, ही किवी पंधरा दिवसापासून आणून ठेवलेली आहे. आता ही घेतली मी कापून, एक तशीच आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यानंतर हे बघा, हे डाळिंब वगैरे ह्या पोराला जमत नाही. याला रोज म्हटलं ना अरे खाय खाय, तर खात नाही तो. मला टाईम नाही भेटत खायला. किती बघा नुकसान आहे आमच्या घरामध्ये, सर्व नुकसान नुकसान आहे. पेर पेर बघा, आता हे पण आणलेलं पंधरा दिवसापासून आणलेले. हे किती महागाचं आहे, दोनशे रुपये, चारशे रुपये किलो का किती काय होतं माहीत नाही, चारशे रुपये असेल. नाही रे चारशे नाही, इथं दीडशे रुपये का दोनशे रुपये पावशेर होतं इथे. तर हे बघा, बघा हे पण तसंच. तर असं नुकसान आहे, आणून ठेवायचं पण आम्हाला खायला टाईम भेटत नाही, काय करावं. आता जेवण करू आपण आणि जाऊ पूजेचं सामान वगैरे आणायला. तेवढं तरी करावं लागेल आज, पूजेचं सामान आणावं लागेल. पुरण घालायचं आता, कधी पुरण घालायचं, तीन वाजले, पुरण पण कधी घालायचं. तर पटापटा जाऊन येऊन मग पुरण घालावं लागेल नैवेद्याला.
असा मैत्रिणींना म्हटलं पाच दहा मिनटं पडू. तर बघा इतकं थकलो आठ दिवसापासून सारखं दुकानात धावपळ धावपळ करून, तर आता जराशी पडन म्हणलं पाच मिनटं अंग टाकू, तर डोळ्यात लागून गेला. आता वाजले चार, चहा करायचा प्यायचा आणि आपल्याला जायचं आहे पूजेचं सामान आणायला. चला ठीक आहे. याने ना इतकं डोकं खाल्लं माझं, तुम्हाला काय सांगू मी. हे बघा पिशेवानी अवतार माझा. मला कवा तरी फोन करायला लागले, चल चल जायचंय मला पूजा सामान आणणार आहे. आता किती वाजले सहा. पुरण घालायचं होतं मला, मी कधी घालू पुरण? तर हे बघा याला मी कवाच फोन करायला मैत्रिणींनो.
संध्याकाळी सहा वाजता.
चला ठीक आहे आपण जाऊ पूजेचं सामान घ्यायला.
एखादी नंबर देऊन टाका मला असतं ना.
आले बघा मी इथं, बघू शकता तुम्ही, कारण खूप उशीर झाला. या पोरांनी इतका उशीर केला मैत्रिणींनो. घेऊ आपण काय काय नाही. बघा इथं सगळं आकाशी दिवे कंदील वगैरे. बघा इथं मला मी दाखवते. कसं दिली शिराई? तीस रुपये. या तीस तीस रुपयाला शिरायला.
ओ काळे मावशी,
काय बाई के
आमच्या जय युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
इकडे दाखवा. तर बघून घ्या यांच्याकडे झाडू घ्यायला.
आम्ही झाडू घ्यायला आलोय, बघून घ्या.
वीस रुपयाला आहे.
कोणत्या कशा दिल्या?
कोणत्या? तीसच्या बारा आहे, वीसच्या बारा आहे.
वीसच्या बारा. या तीसच्या बारा.
हा.
या तीसच्या बारा आहे मैत्रिणींनो पंथ्या. बघू आपण. तुला घ्यायचं कुठं का काय घ्यायचं तुला? काय घ्यायचंय? दहाच्या पाच, दहा दहाच्या पाच. तिथं किती होते रे? तिथं किती सांगितलं होत्या? तीसच्या बारा, वीसला डझन. कोणत्या वीसला डझन? कोणत्या पण घ्या. त्या मैत्रिणींना बघा इथं तीस रुपये डझन आहे. कोणत्या पण घ्यायच्या, स्वस्त आहे. वाला उलट इथं मला स्वस्त वाटल्या. तिथं तीस रुपये डझन सांगितले होते त्यांनी. तर चला ठीक आहे, आता आपण इथं घेऊ पण ते मस्त छान. हे बघा ना, हे बघा का, हे बघा, हे बघा, हे कंदील दिली किती छान आहे बघा. बंद करा आता. मैत्रिणींनो हे बघा इथं वही बघते आपल्या दुकानासाठी, त्याच्यावर सगळं तारीख वार राहत. हे बघा दिवाळी रोज रोज वेळ कॅश असं दिलेलं आहे. त्याच्या नाव बघू शकता तुम्ही काय मला काही दिसेना. ते अडीचशेला म्हणते आता घेते मी. चला ठीक आहे बघू आपण.
तीच घ्यायची होते ना, पाचशे दिले ना.
बघा दुकान दाखवू शकतो तुम्हाला.
असं आता मला तर एवढा ला टाइम नाही लावायला. तोरण वगैरे कसं काय करू मी, काय करू, काय समजा झालं. चला ठीक आहे, आपण घेऊ.
बघा, बघितली ना गर्दी.
नो किती उशीर झाला मी तुम्हाला काय सांगू आता. हे बघा, हे पूजेचं सामान घेऊन आले सगळं, पण दूध पिशवी पण घेऊन आले. आता पुरण कधी घालणार, खीर करू. गावात गेलं म्हणजे ना खूप उशीर होऊन जातं. काही करावं आता काही समजत नाही. कशी कामं राहते तर बघा तुम्ही. पूजा कधी बांधायची येता येता कोथिंबीर घेऊन आले, फक्त पानं घेऊन आले. हे शिरई शिरई इकडं आमच्या इकडे झाडू याला हे काय म्हणतात, फडा म्हणतात आमच्या इकडे, इकडे शिरई म्हणतात. ही शिरई एवढी एवढी वीस रुपयाला आणली. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते, आता आणले मी इथं हे बघा हे बोळके आणि ह्या पंत्या आणल्या, छान मस्त भारी पंत्या भेटल्या. चला ठीक आहे, आता आपण ह्याला पूजा मांडून घेऊ आणि नंतर मग स्वयंपाक करू, थोडंसं खीरपुरी करू. आता कधी काय करणार, कधी कधी स्वयंपाक होणार.
तर मग मैत्रिणींना पूजापाठ बांधून घे मांडून घेतली, कारण खूप टाईम झाला हो आता मला सहा वाजून गेले होते येता येता. मग एक तास लागला पूजापाठ बांधताना. म्हटलं आधी पूजापाठ मांडून घेऊ. आले पण पटापटा मग देवाचं का ताट वगैरे घासून घेतलं, तांब्या वगैरे. मग पूजा मांडली तर एक दीड तास लागून जातच मैत्रिणींना पूजापाठ. तरी रांगोळी वगैरे काढली नाही, रांगोळी वगैरे काढीन म्हणेन. मागच्या वर्षी कसं वैशी होती तर मग ती रांगोळी वगैरे ती एक साईडला काढायची, मी एक साईडला पूजा. आणि ह्या वर्षी आम्ही घरातच पूजा मांडली. मागच्या वर्षी दुकानात मांडली होती, कारण एकटीला सगळं एकूण सामान वगैरे घेऊन जायचं म्हटल्यावर नाही झालं, नसतं झालं. मग म्हणलं आता इथंच बाजू. मग आता ही वही आणली आपल्या दुकानात, रोज मेळची मोठी आणली जराशी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, मग म्हटलं आता झालं पूजापाठ बांधून, पटकन स्वयंपाक करायला लागू. आता स्वयंपाक काय करायचा तो प्रश्न. मग म्हणलं आता ना खीरपुरीच करू नैवेद्यापुरती. असंही दीपक पुरणपोळी खात नाही, त्याला आवडत नाही, मलाही पुरणपोळी खायची नाही आहे. आणि उशीर पण झाला होता, नैवेद्यापुरती करायची होती आपल्याला पुरणपोळी.
जाते दुकानावर, त्याला बंद करायला होते मैत्रिणींना. हां मग मैत्रिणींना चला पूजापाठ झाली आपली. आमचं असंच राहतं धंद्यावाल्यांचं, वेळेवर कुठले कामं होत नाहीत. तरी मी ह्या वेळेस वेळेवर वेळेत वेळ काढून पूजापाठ मांडली, रांगोळी बिंगोळी नाही काढली, वेळच नव्हता मैत्रिणींनो. मागच्या वर्षी वर वैशी होती, आता या वर्षी नाही आहे ती माझ्या जोडीला. मग ती असती तर ती रांगोळी वगैरे तिनं काढली असती. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मैत्रिणींनो हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. अजून दुकान वाढवलं नाही, आता पावणे दहा वाजले, जरा पसारा पडलाय.
तुम्ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हे वर्ष आणि तुम्हाला भरभराटीत आणि सुख आणि समृद्धीचं जाऊ.
माझ्याकडून बी भरभराटून जावं, सुखाचा समृद्धीचा सगळ्यांना जावं.
होय.
माझ्याकडून बी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
आणि अं, आम्ही आम्ही शुभेच्छा देतोय काळे परिवारांना, त्यांना भरभराटीची जावो, याचे जावो. माझा मुलगा आहे, आधी शुभेच्छा दे.
हा हा हिरो आहे.
हिरो आहे तो,
हा,
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी,
हीरो नंबर वन ये मेरा हीरो नंबर वन है.
लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
हा.
हा.
आणि मला आता ऑनलाईन मी काय म्हणतो दीपक, हा हा.
तर मग मैत्रिणींना दुकानाकडे गेले होते. दीपकला म्हटलं चल पूजापाठ करून घेऊ, सगळ्यांच्या पूजापाठ झालेल्या आहेत. तर मैत्रिणींना असाच आम्हाला दरवर्षी उशीर होतो गाड्यांच्या पूजा वगैरे करायला. तर मग त्यांना पाठवलं दुकानात परत. मग आम्ही दोघंजण आलो माय लेकरं, मग पूजा वगैरे करून घेतली गाड्यांची. सगळ्यांच्या पूजा वगैरे झाल्या होत्या. ते मस्त छान एन्जॉय करू लागले, फटाकड्या बिटाकड्या वाजू लागले. तर मैत्रिणींनो अशी आमची दिवाळी साजरी झाली. तुमची कशी झाली? आणि दुसरी गोष्ट, आता इथं माझा माईक बंद पडलेला होता, तर त्यांचा ना आवाजच घेता नाही आला मला. त्या खाली होत्या, फटाकड्या वाजू लागल्या, मी खाली आले पूजा करायला तेव्हा. तर मग आम्ही एकूण एकांना छान मस्त दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी. दिवाळी छान आम्ही साजरी केली. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींना, मग आता इथं ना फटाकड्या वाजवायच्या होत्या, आता पण भीती वाटायची, वाजवायच्या तर आहे पण मग भीती वाटायची, मग लावायची पळायची, मग दीपकनेच लावून दिल्या. तर मैत्रिणींना व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि वैशू पण आली होती पाच मिनटं वरती आले मी आणि मग तिला फोन केला होता मी हार्दिक शुभेच्छा द्यायला सगळ्यांसाठी, जावयांना, इनबाईला वगैरे. तर मग वैशू म्हणे मी गावातल्या घरी आलेली आई फटाकड्या वाजवायला. तर म्हटलं जावई बापाकडे फोन दे. मग त्यांच्याकडे दिला तर ते म्हणे येतो हो आम्ही पाच मिनटं घरी. म्हटलं मग या. मग ते पण आले, अचानक आले. तसं मैत्रिणींना वैशूला आणायला जायचंच आहे आज.
मैत्रिणींनो चला पूजापाठ झाली आपली. आमचं असंच राहतं धंद्यावाल्यांचं, वेळेवर कुठले कामं होत नाहीत. तरी मी या वेळेस वेळेवर वेळेत वेळ काढून पूजापाठ मांडली, रांगोळी बिंगोळी नाही काढली, वेळच नव्हता मैत्रिणींनो. मागच्या वर्षी वर वैशू होती, आता या वर्षी नाही आहे ती माझ्या जोडीला. मग ती असती तर ती रांगोळी वगैरे तिने काढली असती. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मैत्रिणींनो हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. अजून दुकान वाढवलं नाही, आता पावणे दहा वाजले, जरा पसारा पडलाय.
मैत्रिणीनं वैशू आलेली आहे, तर ती गावातल्या घरी आली होती त्यांच्या तिकडं. मग आमचं तिचं बोलणं झालं फोनवर. मग जावई बापू म्हणे येतो पाच मिनटं, म्हटलं या. बोल गं, काय बोलायचं तुला?
नमस्कार, शोभा काळे या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख समृद्धी लाभो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि सगळ्यांना जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर करायला विसरू नका. बाय. <laughs>